मुंबई मेट्रो तीन मार्गावरच्या आचार्य अत्रे स्थानक वरळीतल्या भुयारी स्थानकात पावसाचं पाणी शिरल्याची बातमी समोर आली. त्यानंतर या मेट्रो स्टेशनचा तलाव झाल्याचे व्हिडिओज व्हायरल व्हायला लागले. अगदी एका महिन्याआधी आरे ते आचार्य अत्रे चौक वरळी नाका या भुयारी मार्गावरच्या मेट्रो लाईन तीन चं उद्घाटन झालं होतं, लोकार्पण झालं होतं. यामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळत होता. वरळीवरून जर सेंट्रल लाईनला जायचं असेल, म्हणजे भायखळा स्टेशनला जायचं असेल तर पंचवीस रुपये सीटने टॅक्सी करावी लागते. वेस्टर्न लाईनवर जायचं असेल तर पंधरा रुपये सीटने टॅक्सी करावी लागते. आणि जर का डायरेक्ट जायचं असेल सेंट्रलला तर साधारण साठ ते नव्वद रुपये दादर पर्यंत मोजावे लागतात. बसचा पर्याय आहे, तो स्वस्तात आहे, पण तिथे प्रचंड गर्दी असते. त्यामुळे अशात या वरळीतल्या अंडरग्राऊंड मेट्रोचा लोकांना आधार वाटायला लागला होता. वरळीवरून ही मेट्रो दादरला तीस रुपयांमध्ये पोहोचवत होती, पण पहिल्या पावसात वरळीतल्या याच भुयारी मेट्रो स्टेशन मध्ये पाणी शिरलं आणि वरळी ते आचार्य अत्रे चौक स्टेशन पर्यंतची वाहतूक बंद केली गेली. वाहतूक बंद करून स्टेशनवर असलेल्यांना बाहेर काढलं गेलं. त्यानंतर हे मेट्रो स्टेशनही बंद केलं गेलं. आता या मेट्रो स्टेशनवर कोणालाही सोडलं जात नाहीये, सगळी एंट्रन्स बंद केली गेली आहेत. मुंबईतल्या वरळी भागात सकाळपासून तुफान पाऊस पडत होता. त्यानंतर ही मेट्रो स्टेशनवरची व्हिज्युअल समोर आली. पायऱ्यांवरून अगदी धबधब्यासारखं पाणी खाली स्थानकात जात होतं. इथे पाणी इतकं साचलं की त्यामुळे मेट्रोचे दरवाजे बंदच ठेवण्यात आले. प्रवाशांना स्थानकात उतरू दिलं जात नव्हतं. जवळपास वीस मिनिटं मेट्रो ट्रेन वरळीतल्या स्थानकावरच उभी होती, पण मेट्रोचे दरवाजे बंद असल्यामुळे प्रवाशांना बाहेर पडता येत नव्हतं. त्यानंतर मेट्रो तिथून निघून स्थानकाच्या दुसऱ्या बाजूला येऊन थांबली आणि त्यानंतर मेट्रोचे दरवाजे उघडण्यात आले आणि प्रवासी बाहेर पडले. हा प्रकार घडला तेव्हा मेट्रोमध्ये जास्त प्रवासी नव्हते. मेट्रोतून बाहेर पडल्यानंतर स्थानकाचं एखाद्या तलावात रूपांतर झाल्याचं चित्र होतं. मेट्रोचे दरवाजे उघडल्यावर स्थानकाचं पाणी मेट्रोतही शिरलं. यानंतर बाहेर पडल्यानंतर स्वयंचलित जिने म्हणजे एस्केलेटर सुद्धा बंद होते. स्वयंचलित जिन्यांच्या दोन पायऱ्या बुडतील एवढं पाणी साचलं होतं. वरच्या मजल्यावर आल्यानंतर सगळीकडे चिखल साचला होता. वेफर्सची पाकिटं, बाटल्या असा सगळा कचरा त्या पाण्यासोबत स्टेशनवर आला होता. अशी माहिती मेट्रोतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी, जे त्यावेळी तिथे उपस्थित होते, त्यांनी दिली. अर्थातच या प्रकारावर प्रवाशांकडून संतप्त प्रतिक्रिया दिल्या जात आहेत आणि ज्यांना खोळंबा झाला त्यांच्याकडून तर प्रचंड राग व्यक्त केला जातोय.
ही सुरुवात जेव्हा झालेली चार वर्षापूर्वी, तेव्हाच आम्ही सांगितलेलं की इथं पूर्ण पाणी थोडंफार भरायचं, म्हणजे जसा सव्वीस जुलैला पाऊस पडलेला त्या संदर्भामध्ये जसा पाऊस भरतो तेवढाच भरायचा. पण हे जेव्हा काम चालू झालं ना मेट्रोचं, तेव्हा सर्व त्या अधिकाऱ्यांना पण आणि इकडचे जे कोणी नेते होते त्या लोकांना पण आम्ही सांगितलेलं की आमच्या इथं एक दिवस असा जात नाही की पावसाचा दिवस आला की पाणी भरलं पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये तो तिकडे ते दोन मोठे ड्रेनेज होते ते अक्षरशः त्या लोकांनी आहे ना या डुगस मेट्रोवाल्यांनी पूर्ण फोडून टाकले आणि त्याचा परिणाम हा आता आमच्या घरावर होतोय. आणि अक्षरशः आमच्या
काय झालंय घरामध्ये? पाणी साचलंय, काय झालं?
अहो पाणी साचलं, ते पाणी साचलेलं परवडलं मॅडम, पण अक्षरशः संडास बाथरूम डब्ल्यू सी पण येत आहे. लहान पोरं का रात्रीपासून झोपलेले नाहीत. आणि त्याच्यामध्ये नंतर आम्हाला समजलं की पूर्ण मेट्रोमध्ये ती दिवार पूर्ण पडली आतमध्ये खाली. तर तुम्ही गेला असेल तर बघू शकता पूर्ण दिवार तुटलेले आहे आणि पूर्ण ते खाली आहे ना एकूण एक म्हणजे पूर्ण ते मेट्रो जाते आहे ते पूर्ण भरलेलं आहे पाण्याने.
आता एवढ्या वर्ष आम्ही इथं राहतोय, तवसर आमच्या काय घरात पाणी आलं नव्हतं किंवा गटराचं पाणी नाही, बाथरूमचं पाणी नाही. या वर्षी मेट्रोचं काम झाल्यापासून आमच्या घरामध्ये भरपूर पाणी येतं आणि आमच्या पूर्ण चाळ पण भरून जाते. आम्ही लय त्रासलोय आणि आमची पोरं पण आजारी पडत चाललेली आहे आणि ह्याचं काय आम्हाला बेनिफिट काय भेटत नाही, कोण देत नाही.
हे मेट्रोवाल्यांनी आहे ना पुरी वाट लावून टाकली आहे आणि सगळं बोगस काम केलं आहे. आणि आमची ही चाल आहे ना पुरी महापालिकेची आहे. ह्या लोकांनी गटर लाईन आहे ना फक्त वरच्यावर काम केलंय आणि सोडून दिलंय.
या साऱ्या ठाकरेंच्या युवा सेनेचे अध्यक्ष aaditya thackeray या मेट्रो स्टेशनच्या पाहणीसाठी आले तेव्हा दोन्ही एंट्रन्स मधून जाण्याचा प्रयत्न त्यांनी केला, पण त्यांनाही मेट्रो स्टेशनवर सोडलं गेलं नाही. त्यानंतर माध्यमांशी बोलताना ते काय म्हणाले पाहूया.
आपण पाहिलं असेल आज मेट्रोमध्ये आपण मेट्रो थ्री जे आता मला वाटतं एक दीड महिन्यापूर्वी उद्घाटन झालं त्या स्टेशनचं, दोन आठवडे बरोबर एक मेला झालं आणि दोन आठवडे झाले नाहीये तिथे आता आपल्याला आतही जाऊ देत नाहीये, जणू काही इमर्जन्सी लावलेली आहे. खालती राडा रोडा दिसतोय, म्हणजे मेट्रो वापरणाऱ्यांना काय धोका आहे तुम्ही पहा. पाणी तर तुंबलंच होतं, पण जिथून तुम्हाला व्हिज्युअल्स मिळाले असतील काही काही ठिकाणी कुठे काही कोलॅप्स झालंय का, काय दिसतंय का आपल्याला दिसत होतं. हे अशी हालत तिथे आता आपण पाहतो. हिंदमाता दोन हजार बावीस साली आम्ही फ्लड फ्री केलं होतं, हिंदमाता पूर नियंत्रण आम्ही तिथे योजना केली होती, ते आज तुंबलेलं आहे. ब्रीच कँडी इथे वॉर्डन रोडच्या जागी जिथे आता नवीन कॉन्क्रीटचा रस्ता झालाय तिथे बाजूला ऍस्फॉल्टचा रस्ता खचलेला आहे. एकंदर भाजपा जी केंद्रात दहा वर्ष आहे, राज्यात दहा वर्ष आहे आणि आता पूर्णपणे सगळं ते यंत्रणा सीएम ऑफिसमधून चालते आणि नगर विकास खात्यातून चालते, ती कशी भ्रष्ट आहे आणि निकम्मी आहे हे आपल्याला दिसायला लागलेलं आहे. मुंबई विश्वास ठेवू शकत नाही भाजपवर, कारण जर ठेवला तर गोखले पुलाचे जसे हाल झाले होते किंवा अंधेरी सबवेचे झाले किंवा सगळे मुंबईत पाहतोय तसे हाल मुंबईचे होतील.
या मेट्रो स्टेशनवर असलेली संरक्षक भिंतीचं काम पूर्ण झालं नव्हतं. पावसाळा सुरू होण्याआधी ते पूर्ण होणार होतं, पण काम पूर्ण व्हायच्या आधी मोठा पाऊस आल्याने संरक्षक भिंत तुटली आणि हा प्रकार घडल्याची माहिती मेट्रोकडून आता दिली गेली आहे. आता या स्टेशनवर तात्पुरती संरक्षक भिंत बांधण्याचं काम केलं जात आहे. पण मुळात काम पूर्ण झालेलं नसताना लोकार्पण करण्याची घाई का केली असा सवाल आता सर्वसामान्यांकडून केला जातोय. तुमचं यावर म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.